Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण नेहमीचा तोच तोच चहा पिऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी नवीन चवेचा भन्नाट असा आपण चहा पाहणार आहोत. अगदी नवीन चव लागणार आहे. तुम्ही नेहमी तर चहा करताच, पण या चहाची चव जी आहे ती अगदी अप्रतिम लागणार आहे. आता यासाठी तुम्ही कोणतीही चहा पावडर वापरली तरीसुद्धा या चहाची चव जी आहे ती अप्रतिमच लागणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे एक मी पॅन ठेवलेला आहे. आता तुम्ही पातेलं ठेवलं तरी चालेल किंवा मग एखादं पसरटं पॅन असेल ते ठेवलं तरी चालेल. आता गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे सुरुवातीला. आता इथे मी दोन कप इतपत चहा बनवते, त्यानुसार मी साहित्य घालणार आहे. बघा, एक चमचा इतपत मी चहा पावडर घातलेली आहे आणि दीड चमचा इतपत मी साखर घातलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आपण नेहमी तर चहा बनवतच असतो, पण या पद्धतीने तुम्ही कधी चहा बनवला आहे का किंवा मग कधी पाहिला आहे का? नसेल पाहिला, नसेल बनवला तर नक्कीच एकदा करून बघा. चवीला अगदी अप्रतिम लागतो, वेगळा लागतो. अगदी आपण बाहेर तंदुरी चहा वगैरे मिळतो ना, अगदी त्या पद्धतीने हा चहा लागतो, त्यामुळे नक्कीच एकदा करा. तर बघा, गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग जी साखर आहे ती करपून जाईल. अगदी कमी गॅस ठेवायची आहे. आणि बघा, बारीक गॅसवरती आपल्याला ही साखर थोडीशी मेल्ट होऊन द्यायची आहे. साखर मेल्ट होताना जास्तसुद्धा मेल्ट आपल्याला करायची नाही आहे. अगदी हलकीशी ओलसर झाली ना की साखर आपली तिथपर्यंतच आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. आता यामध्ये गरम गरम दूध ओतायचं आहे. दूध हे थंड घालू नका, नाहीतर मग जे आपला साखरेचा पाक आहे तो अगदी कडक होऊन जाईल. त्यामुळे दूध शक्यतो छान गरम करूनच टाका. तर बघा, छान गरम गरम यामध्ये मी दूध घालून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला पाणी वगैरे घालायचं असेल तर तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. गॅसची फ्लेम आता इथून पुढे आपल्याला फास्ट करायची आहे, म्हणजे छान छान असा आपला चहा उकळून घ्यायचा आहे. यामध्ये दोन विलायची घातलेली आहेत मी. तुम्ही विलायची नाही घातली, नुसती विलायची पावडर घातली तरी चालणार आहे. तर आता बघा, थोड्या वेळासाठी मी गॅस इथे फास्ट केलेला आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला चहा हा छान असा उकळून घ्यायचा आहे. यामुळे चहाचा फ्लेवरसुद्धा खूप छान उतरला जातो विलायचीचा वगैरे, आणि चहा दाटसरसुद्धा होतो. तर इथे बघा, मी एक ते दोन मिनटं चहा छान असा उकळून घेतलेला आहे.
आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि चहा एका कपामध्ये ओतून घेऊया. अशा पावसाळ्यामध्ये असा भन्नाट कडकडीत असा चहा जर प्यायला मिळाला तर सगळ्यांनाच आवडेल आणि जर पाहुणे रावळे आल्यावर तुम्ही असा चहा केला तर नक्कीच त्यांनासुद्धा हा चहा आवडेल. नक्कीच या पद्धतीने तुम्ही एकदा चहा करून बघा आणि कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.